नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
115 कोटी रुपये, 45 किलो ड्रग्ज आणि पाचगणीतले ते हॉटेल, सख्ख्या भावामुळेच एकनाथ शिंदे अडचणीत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्यातील पाचगणीजवळच्या दरेगावचे रहिवाशी. या गावापासून जवळच असलेल्या सावरी येथे मुंबई पोलिसांनी सुमारे 115 कोटी रुपयांचा 45 किलो ड्रग्जचा साठा जप्त केला. पोलिसांनी धाड टाकलेले हॉटेल तेज यश हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सख्खे भाऊ प्रकाश शिंदे यांच्या मालकीचे. या हॉटेलचा व्यवसाय दरेगावचे सरपंच रणजित शिंदे सांभाळतात. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दबावामुळे या प्रकरणात कारवाई होत नसल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. संसदेत आणि विधिमंडळाच्या अधिवेशनात शिवसेना ठाकरे गटाचे आमदार ही मागणी करणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केली. शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेतल्याने या प्रकरणाची चौकशी निष्पक्षपणे होणार का? या प्रकरणाचे धागेदोरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अडचणीत आणणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या, पाचगणी हे राज्यातील महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. मात्र पाचगणीचा परिसर अंमली पदार्थाच्या विळख्यात सापडलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भाऊ प्रकाश शिंदे पाचगणीमध्ये तेज यश नावाचे हॉटेल चालवतात. काही काळापासून या हॉटेलचा व्यवसाय रणजित शिंदे पाहत आहेत. या हॉटेलवर पोलिसांनी 115 कोटी रुपयांचा 45 किलो ड्रग्ज साठा जप्त केला होता. त्यानंतर प्रकाश शिंदे यांनी हॉटेलशी आपला काहीही संबंध नसल्याचे सांगून सगळे आरोप फेटाळले. मात्र प्रकाश शिंदे हे खोटं बोलत आहेत. हॉटेलचे ऑनलाईन बुकिंग प्रकाश शिंदे हेच घेत असून त्यांचे नाव, मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी आहे. त्यांनी दरेगावचे सरपंच रणजित शिंदे फरार का झाले हे सांगावे. या प्रकरणात पदाचा दुरुपयोग करून तपास यंत्रणावर दबाव टाकला जात आहे. राज्यातील मुले ड्रग्ज नावाखाली देशोधडीला लावले जात आहेत. ही बाब चिंताजनक आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे, असंही शिवसेना ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सांगितलं. या प्रकरणात खासदार संजय राऊत पुढील 8 दिवसात पुन्हा एकदा प्रसार माध्यमात शिवसेनेची ठाकरे भूमिका मांडणार आहेत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा लवकरच होणार आहे. 2 वर्षात राज्य सरकारमधील 2 मंत्र्यांची विकेट पडली आहे. आता तिसरी विकेट पडणार आहे, असा दावा सुषमा अंधारे यांनी केला. त्या म्हणाल्या, आरोपी ओंकार डिगे हा स्वतःहून काल रात्री मुंबई पोलिसात हजर झाला, मात्र त्याला अटक करण्यात आली नाही. साताऱ्यात पोलिसांनी तत्परतेने कारवाई करण्याऐवजी आरोपीची पाठराखण केली. ड्रग विरोधात कारवाई करताना घटनास्थळी चुकून 40 लिटरचे निळे ड्रम सापडल्याचे सांगितले जात आहे.
पाचगणीमध्ये कोकेन हा अंमली पदार्थ पोलिसांनी पकडला. त्यात मुंबई परिसरातील काही आरोपी सापडले आहेत. पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी वेळेत कारवाई का करत नाहीत? मुंबईमधील पोलीस येऊन पाचगणीत ड्रग्जचा साठा जप्त करतात. पालकमंत्री आणि पोलीस अधीक्षक नेमके काय करत होते? या परिसरात एखादी बॉम्ब फॅक्टरी चालू असती तर तुमचा नेता राहतो त्या ठिकाणची सुरक्षा धोक्यात आली असती. बारमध्ये ड्रग कोठून येतात हे उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री असलेल्या शंभूराजे देसाई यांनी सांगावे. आमच्या पक्षाचे खासदार संसदेत याबाबत प्रश्न विचारतील. गृहमंत्री अमित शाह यांनाही या प्रकरणात कारवाई करण्याची मागणी करण्यात येणार आहे. राज्याचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांना भेटून याबाबत कारवाईची मागणी करणार आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.